पुणे शहरात असलेल्या मध्यवर्ती भागातल्या बाबा भिडे पुलावर सध्या पुणे मेट्रोचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे आणि याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनला जोडणारा पादचारी पुलाचं काम जे आहे ते या ठिकाणी सध्या पुणे मेट्रो प्रशासनाकडनं सुरू
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि हे काम येत्या वीस ऑगस्टपर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा आणि त्यानंतर बाबा भिडे पूल प्रशासनाकडून काल ला मिळण्या-, मिळालेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे दोन मोठे पिलर्स जे या ठिकाणी उभारले जात आहेत ते डेक्कन मेट्रो स्टेशनचं जे खरं तर जिमखान्याचं जे मेट्रो स्टेशन आहे त्याला जोडणारा हा पादचारी पूल आहे, जो खरं तर नारायणपेठेतून येतो आणि थेट या मेट्रो स्टेशनच्या ब-, बाजूनी जो जाणारा रस्ता आहे त्याला हा जोडलेला ब्रिज असल्यामुळे या ठिकाणी काम सुरू असल्या चालू आहे आणि याच ठिकाणी वाहतुकीसाठी हा बंद केलेला पूल जो आहे तो ऑगस्ट महिन्यात साधारण वीस तारखेला सुरू होण्याची शक्यता आहे. ती गेल्या तीन ते चार महिन्यांपासून या पुलावर आपण जर पाहिलं तर वाहतुकीसाठी हा पूल जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे स-, सध्या तरी पादचारी किंवा जे वाहनं आहेत ते या ठिकाणी जाऊ शकत नाहीयेत. येणारा काळ हा सगळा सणासुदीचा असणार आहे आणि त्यामुळे वाहतुकीवर कुठलाही ताण येऊ नये त्याच्यासाठी हे काम जे आहे ते आता जलद गतीने करण्यात येत आहे. सव्वीस ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्यापूर्वी हा पूल जर वाहतुकीसाठी खुला करण्यात आला तर वाहतूक कोंडी जी आहे ती या ठिकाणी टाळता येईल आणि त्यामुळे जे भाविक आहेत किंवा पुणेकर आहेत ते या ठिकाणचा वापर करून शहरातल्या दोन्ही बाजूला जो जोडणारा हा रस्ता आहे तो देखील सुलभ होण्याची शक्यता येत्या वीस ऑगस्टपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. कॅमेरामन किरण काजेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.